ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपण बघत आहोत संपूर्ण शिवलीला अमृत कथा अध्याय सातवा. या अध्यायामध्ये आपण सुमेधा, सोमवंत, मदन व पिंगला, सुमती आणि भद्रायू यांच्या कथा बघणार आहोत. तर आधी आपण बघणार आहोत सुमेधा आणि सोमवंत. सूत सांगतात, विदर्भ नगरात सुमेधा व सारस्वत हे दोघे मित्र राहत होते आणि ते अत्यंत विद्वान होते. त्यांनी एकदा राजाची भेट घ्यायचं ठरवलं. पितृआज्ञेने ते ब्राह्मण कुमार राजाला भेटले. राजाने दोघांचीही परीक्षा घेण्याच्या हेतूने त्यांना पती पत्नी बघून सीमंतिनीकडे जाण्यास सांगितले. ती परम शिवभक्त असल्याचेही देखील सांगितले. तिने जर तुमचे मूळ रूप ओळखले नाही तर मी तुम्हाला विद्वान समजेन. त्यांनी या गोष्टीस नकार दिला, पण राजाने पुष्कळ आग्रह केल्यानंतर ते मात्र तयार झाले. ते दोघे ब्राह्मणपुत्र सीमंतनीकडे गेले. हे दोघे पुरुषच असल्याचं सीमंतिनीने ओळखलं, पण त्याच्या जागी शिव पार्वती समजून तिने दोघांचे स्वागत व सत्कार देखील केला. सुमेध व सोमवंत यांनी राजाची अट पूर्ण केली, त्यामुळे ते दोघे आनंदात होते. सीमंतनीने पूजा केल्याने स्त्रीवेश घेतलेल्या सोमवंताचे शरीर स्त्रीदेही झाले. त्या स्त्री वेशधारी मनात कामवासना उत्पन्न झाली. स्त्रीवेशधारी सोमवंतने सुमेधाकडे कामेच्छा प्रगट केली. सुमेध विवेकी होता. त्याने स्त्रीवेशधारी सोमवंताला समजावून घरी आणले व घरी सगळा प्रकार सांगितला. सोमनाथच्या मातापित्यांना हे ऐकून तर धक्काच बसला. त्यांनी राजाला त्यांच्या आचरणाबद्दल दूषणे दिली. राजालाही आपण सीमंतिनीची परीक्षा घेतल्याचा पश्चाताप झाला. त्यालाही पुरुषाची ही स्त्री कशी झाली याचे मात्र कोडे पडले. त्याने देवीला प्रसन्न करून घेऊन यावर उपाय काय ते विचारले. देवीने दोघांचा विवाह करून द्यावा, त्यांच्या पोटी एक दैवी पुत्र जन्मास येईल असे सांगितले. देवीची आज्ञा मानून सुमेध व स्त्रीरूपी सोमवंत यांचा विवाह झाला. यथावकाश त्यांना पुत्रही झाला. धन्य ती शिवभक्ती ज्यात पार्वतीनेही हस्तक्षेप केला नाही. यानंतर मदन व पिंगला यांची कथा. पुढे सूत सांगतात, अवंती नगरात मदन नावाचा ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत कामुक होता. पिंगला नावाच्या वेश्येच्या तो नादी लागला. तिच्या मोहापायी त्याने घराचाही त्याग केला. त्या काळी ऋषभ नावाचा महान योगी लोक उद्धारासाठी संचार करत होता. तो महान शिवभक्त देखील होता. एकदा तो पिंगलेच्या द्वारी आला असता पिंगला व मदन यांनी त्याचे स्वागत करून यथासांग पूजन केले. काही दिवसांनी दोघेही मरण पावले. पण शिवयोगाच्या अल्पसेवेमुळे दोघांना उत्तम कुळात जन्म मिळाला. मदनाने मदनाने दशार्ह राजाचा वज्रबाहू व त्याची राणी सुमती यांच्या पोटी जन्म घेतला, तर पिंगलेने सीमंतिनीची कन्या म्हणून जन्म घेतला.
तिचे नाव होते कीर्तिमालिनी. सुमती आणि भद्रायू यांची कथा. सूत सांगतात, सुमती गरोदर असताना तिच्या सवतीने तिचा द्वेष करायचा. त्यांनी सुमतीवर विषप्रयोग केला. त्यामुळे सुमती क्षतिग्रस्त झाली. राजाने राणीला व तिच्या मुलांना अरण्यात सोडले. सुमती शिवभक्त होती. ती सतत शंभोचा धावा करत असे. अरण्यातून जात असता तिची एका वाण्याबरोबर भेट झाली. त्याने तिला वैश्यनगरास आणले व तिची नगराधिपती पद्यकर यांची भेट घालून दिली. पद्यकराने सुमतीला धर्मकन्या म्हणून आश्रय दिला. त्याने सुमती व तिच्या मुलावर उपचार केले, पण काही उपयोग झाला नाही. थोडे दिवसात सुमतीचा मुलगा मरण पावला. ती शोकाकुल झाली. तेव्हा ऋषभ या महान शिवयोग्याने तिचे सांत्वन केले. त्याने सुमतीला महामृत्युंजय मंत्र सांगितला. महामृत्युंजय जपाने भारलेले भस्म तिला व तिच्या पुत्राला लावले. त्यायोगे त्या मुलामध्ये प्राणसंचार होऊन तो जिवंत झाला. सुमतीची क्षतिग्रस्त कांती जाऊन ती तेजस्वी दिसू लागली. हे पाहून पद्याकरास धन्य वाटले. गुरुकृपा व गुरुमंत्राने तो प्रभावित झाला. ऋषभाने सुमतीची सुमतीच्या मुलाचे नाव भद्रायू ठेवले. त्याने भद्रायू बारा वर्षाचा झाल्यावर नीतिधर्म समजावून सांगितला. या अध्यायाचे जो कोणी श्रवण व पठण करता उमारमणासहित गिरिप्रदक्षिणा केल्याचे फळ त्याला मिळते. अध्याय सातवा संपूर्ण. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.